काजलचं नशीब मस्त आहे नाही बिंदू ताई? आपलं नशीब काय खराब आहे काय? खराब नाही आहे म्हणा, पण एवढं चांगलं नाही ना काजल सारखं. तिला पहा बरं किती मस्त इथे येते पाहुण्यासारखी, दोन चार दिवस चांगली पाहुण्यासारखी खाते राहते. हं? आपल्या स्वतःच्या घरासारखी राहत नाही, पाहुण्यासारखी राहते. आणि तिथं जाते मस्त दोघं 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 केला स्वयंपाक केला, नाही तर मग हॉटेलात जेवण घेतलं, रात्रीचं असलं ते सकाळी खाऊन घेतलं, दोघाचेच कपडे, दोघाचेच भांडे, दोघाचंच जेवण बनवणं, हं? दोघाचंच करणं, किती आराम आहे तिले. हम्म तिले दोघाचं करणं आहे तर आपल्याला काय खूप जास्त करावं लागते काय? आपण आपण किती जण आहे? तुम्ही दोघं सहा जण, हं? सहा जणाचं आपण दोघे मिळून करतो तर तीन तीन जणाचंच येते ना आपल्या हिशामध्ये. तर मग आपलं काय खूप खराब आहे काय? आपल्याला काय खूप कामं करावं लागते का? तिला तर हातानं कपडे धुवा लागते, आपल्याला तर हातानं कपडे नाही धुवा लागत. हं? तसं म्हणल्या ना तिच्यापेक्षा आपणच चांगले आहोत आणि अजून परिवारात आहो, कुटुंबात आहो, गमते बी आपल्याला. तिला तर एकटं एकटं राहा लागत असं. ते म्हणत असं नशीब का माय नशीब खराब आहे आणि तू म्हणतो का तिचं नशीब चांगलं आहे. काय ले बिंदू रे अशी म्हणते का ते? अशी म्हणतच नसून ते का तिचं नशीब खराब आहे आणि यायचं नशीब चांगलं आहे म्हणून. असं राहिलं असतं तर गेलीच नसती ते. उठ उठू कशी होते जावाले, आली का बस कशी होते जावाले, कशी होते जावाले, तिथं जावाले होते ते. कारण तिथं आराम आहे ना तिला, मस्त कोणी बोलायला नाही ना काही नाही. आपल्या मतानं केलं काम केलं, नाही केलं नाही केलं, मनाची राणी आहे ते, तिच्या मनाची राणी. आपल्याला ऐकत असं, आपल्याला तर थोडासा टाइम झाला उशा उठाले तर कशा ओरडते सासूबाई, मग तिथं आहे का तसं? ललिता ते अशी गोष्ट आहे, कोणाला बी आपलं सोडून दुसऱ्याचं चांगलंच वाटते, कारण त्याचं काय असलियत आहे त्याचं त्यालाच माहित राहते. तुले तिचं चांगलं वाटते आणि तिले तो चांगलं वाटत असेल, असं राहते ते. आपलं नाही चांगलं लागत, दुसऱ्याचं चांगलं लागते आपल्याला. मग आता एवढं विचार नको करू, आपण हे नशीबवानाचा आहे, आपण हे सुखाताचा. कापते ते गोबी काप पटकन आणि आण सातळतो भाजी, तोपर्यंत मी डाळ भात ठेवून देतो. तुम्हाला तर काही समजतच नाही बिंदुताई, तुम्ही तुमच्याच दुनियेत खुश आहात. तसंच राहावं लागते, जेवढं भेटलं तेवढ्यातच खुश राहावं लागते. आणि आपल्या दुनियेत आपल्या आपण जिथं आहो, आपल्या सभोवताल जे वातावरण आहे त्याच्यातच खुश राहणं शिक तू बी. आणि जाते गोबी काप पटकन आता. ठीक आहे कापतो बापा, देतो आणून, मग पीठ भिजवतो. अहो प्लेट तर नाही, चाकू प्लेट <laughs> बोललीच मी. आणा द्या बरं ते, द्या बरं बिंदू ताई, एक चाकू द्या आणि एक प्लेट द्या, द्या लवकर द्या, लवकर कापून देतो, नाही तर मग तिकडे धेरे उठन तर तो कल्ला करन.
आज काय बनवलं टिफिन मध्ये काजल?
आज मूंग मूंग बनवले, मूंग.
मूंग मूंग कसे बनवले तू ना? हे काय वय मूंग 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 काय वय काय वय काय आहे? चांगलं ढंगाचं जेवण बनवत जाय ना, ढंगाची भाजी पुढेच राहते टिफिन मध्ये बनवायची तर चांगली बनवत जाय ना काजल. हे मूंग मूंग काय वय?
अहो मुंगाची भाजी मोकळी मोकळी, रात्री मुरू टाकले होते, आता मस्त मोकळी मोकळी बनवली मस्त, आणि पराठे बनवले आणि भात दिला, थोडासा सलाद दिला.
ते मूंग बिंग ते कायचं काही देत नको तो मला, चांगली भाजी पोळी बनवून देत जाय. दोन माणसाचं बसून खायला लागते मला, त्याच्या डब्यामध्ये चांगलं चांगलं राहते, चांगली चांगलं बनवत जाय, चांगलं देत जाय ना. चांगली आलू गिलू, काही गोबी, काही फुलगोबी, काही पत्ता गोबी, काही भेंडी.
काहीच काही होय काय ते मूंग किती पौष्टिक आहे ते मूंग. हम्म मुरू टाकलेले कच्चे मूंग अख्खेवाले, रात्री मुरू टाकले आता बनवले, किती पौष्टिक आहे ते. कायचं काय होय काय ते.
अरे ते नको देतो मला, ते मुरू टाकलेलं आणि सकाळी बनवलेलं. हो तू खात जायचं, तुला खायचं आहे ना, किती पौष्टिक आहे तू खात जाय. मला ते भाजीपाला आहे ना, ते भाजीपाला देत जा मला चुपचाप, नाही तर मुंगाची डाळ देत जाय मग, आणि दुसरी भाजी देत जाय त्याच्या संग. फक्त मुंग मुंगाची भाजी देऊन दिली म्हणून ते मोकळी मोकळी मग गड्यात घशात अटकत नाही का ते मोकळं मोकळं घशात अटकते नाही का, खाली नाही उतरत ते घास.
आता मग आता इ- आज लवकर ये जा मग, आता भाजीपाला आणू. आता भाजीपाला आहे नाही म्हणून मग मूग होते तर मग मी मूग ते मुरू टाकले. ते आज मग लवकर ये जा आज आता ड्युटीवरून, तर मग भाजीपाला आणायला जाऊ मग. आणि मग उद्यापासून तुम्हाला डाळ आणि कायची तरी मोकळी भाजी असं देत जाईल.
घेऊन येतो ना, तूच घेऊन येतो, मला काही टाइम नाही आता. आता मार्च एंडिंग आहे, आता मला जास्त काम करायला लागते. आता तू घेऊन येतो भाजीपाला, किती आणायचा आहे, जास्त दूर तर आहे नाही, जवळच आहे, तू पाहिलंच आहे आता. तुझ्या मतानं तू पैसे घे आणि तू घेऊन येऊन जातो. भाजीपाला आणायचा, अजून काही आणायचं आहे घरातलं सगळं घेऊन येतो तू. आता शिक आता जरासं, स्वतःहून आणणं स्वतःहून करणं शिक आता जरासं. मीच कधीपर्यंत करत राहू, मला ड्युटीवरून फुरसत भेटत नाही आता. आता तूच आणत जाय, तूच करत जाय आणि चांगलं चालत जाय. मला पैशाची कमी नाही आपल्याला, फक्त आणा ना आणणं तुला चांगलं बनवणं, बस एवढं आहे तुझ्यापाशी आता.
आम्हाला पण म्या कधी नाही आणलं ना हो भाजीपाला, मला नाही वाटत समजत मला कसं आणा लागते तर. ना माझ्या आईच्या घरी बी मी कधी नाही आणू. आता इथे तुम्हीच आणत होते ना, आता काय मग वेळेवर मला म्हणता तू आणजो.
आता शिक आता. मी काही मी काही जन्माचा शिकलो नाही, इथं येऊनच तू तू मी काय पहिलं नाही आणू, मी टिफिनच बांधलो होतो. आता तू आली इथं म्हणूनच आणतो, तर मी शिकलो ना तसं तू बी शिक.
बरं ठीक आहे, मग घेऊन येईन मी आज. मग मग मी एकटी जाईन का मग?
मग काय होते, एकटी जाशील तर खाऊन घेईन का कोणी? चालली जातो सव्वा सकाळी काय लवकरच पाच वाजता चालली जातो, घेऊन येऊन जातो. काय होते, जात नाही का बाया एकट्या एकट्या? तिथं काय जंगल आहे काय?
बरं ठीक आहे जाईन. हो मग आता तेच बांधून देऊ का मुंगाची भाजी का नाही नेत टिफिन घेऊन जा ना आजच्या दिवस, आता काय होते?
हो दे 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 बा, आजच्या दिवस घेऊन जातो, दे बांधून.
हम्म, होत बापा, आता येईन तर अजून दुसरी जिम्मेदारी दिली बापा, भाजीपालाही मलेच आण, किराणाही मलेच आण. याच्यापेक्षा तर तिथंच चांगली होती गड्या. आणि ललिता ताई बिंदू ताई तरी मस्त आहे. अं, आता आईचं सासूबाई आणून देते सगळं, फक्त त्याला बनवाच लागते. आणि हारून मिरून दोघ्या जणी बनवते तर काही वाटतही नाही मला. तर एकटीले एकटीले दोघाचंही म्हटलं म्हणजे काय कमी आहे काय, एकटीलेच करा लागते. इच्छापेक्षा तर तिथंच बरं आहे. ललिता ताई ना बिंदू ताईच नशीबवान आहे. मला वाटे की इथं एकटी राहीन तर चांगलं नशीब आहे, मा एकटं राहायला भेटते, पण काय कामाचं, तेच नशीब चांगलं आहे. मस्त आहे तर आणून भेटते, फक्त बनवाच लागते.
तिथंच उभी राहशील, काय विचार करशील, देशील टिफिन बांधून?
हो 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 देतो देतो, चला.
अरे सुनबाई, काय बनवून राहिला सुनबाई?
मामाजी हे पत्तागोबीची भाजी, डाळ आणि भात न पोया, हे पत्तागोबी कापून राहिले.
असं असं पत्तागोबीची भाजी. हो भाजीपाला होता काय घरी? किती काय आता भाजीपाला आहे का काही?
नाही मामाजी, आता हे शेवटची पत्तागोबी राहिली होती तर हे बिंदुताईने मला कापायला दिली, त्या डाळ आणि भात ठेवतो म्हणे, तर हे शेवटचीच होती. तुम्ही आणलं का भाजीपाला? बरं झालं आणलं तर. हे शेवटची पत्तागोबीचं फुल राहिलं होतं.
असं असं शेवटचंच होय काय? बरं झालं बनवून घेतलं तर. आता मी म्हणू आता हे ब्रोकोली आणली होती मी, आता हे बनवा मग बनवा म्हणत होतो, तर आता पत्तागोबी बनवून राहिले काय? बनवा बनवा ते बनवा, हे संध्याकाळी बनवून घ्यायचं.
हो मामाजी, आता पत्तागोबी बनवून घेतो. द्या नेऊन नेऊन ठेवतो ते थैली.
नाही, कापा कापा तुम्ही, कापा तुम्ही भाजी कापा तुम्ही, मी नेऊन ठेवतो. मी आहे ना मोठ्या सोनबाई आहे ना किचनमध्ये?
हो मामाजी आहेत ना, बिंदुताई आहेत. नेऊन ठेवून द्या तुम्ही, मग बिंदुताई ठेवून देतील फ्रीजमध्ये, नाही तर मी मी ठेवून देईन.
बरं बरं ठीक आहे.
चांगले नाही हो तुम्ही भाजीपाला आणायला कधी गेले ना कधी नाही तर भाजीपाला घेऊन नाही आले थैलीभर.
हा आता काय वावरातून येत होतो घरी, म्हटलं ध्यानात आलं भाजीपाला संपला असं म्हटलं, आता आठ दिवस झाले ना घेऊन आलो होतो तर म्हणून ध्यानात आलं तर घेऊन आलो तिकडून येता येता. घरून थोडे मी भाजीपाला घेवायला गेलो, मी वावरात गेलतो ना, येता येता घेऊन आलो मग.
तिकडून आले काय तर बाजारातून आले का तर तुम्ही घरी वावरातून?
नाही मी तिकडून नाही आलो, मी मी जाणून बुजूनच बाजाराकडे गेलो, घरी नाही येता मी तिकडे गेलो घेऊन आलो. काही गलती केली का बा मी? गलती केली का सुनबाई? मी गलती केली का भाजीपाला आणून? तुमची सासू मला अशा बोलते.
नाही नाही मामाजी, तुम्ही काय भाजीपाला आणून काय गलती नाही नाही, बरंच झालं ना आणली तर, हे शेवटचीच राहिली होती. तो रातच्या नामाला ढुंढाच लागलं असतं भाजी भाजी काय बनू काय बनू, चांगलं झालं ना आणून ठेव आणली तुम्ही तर. गलती काय गलती नाही केली, नेऊन ठेवून द्या मग, जा ठेवून द्या नेऊन. आणा नाही तर मी नेऊन ठेवून देतो, द्या नेऊन ठेवतो मी.
नाही नाही बस बस तू समता बस तू, मी नेऊन ठेवून देतो.
असे आहे मग ललिता तुमच्या सासरे, हा कोणती जबाबदारी त्यानं घेतली ना तर पुरी करते ते. हा भाजीची कमी नाही पडू देणार आता तुम्हाला. संपली का आणली, संपली का आणली. हा आता तुमच्या हाती फक्त बनवणं आहे चांगलं चांगलं चट्टाक्याचं. बनवतो ना आता बाई आम्ही बनवतो ना.
दे आण बा, कुठेही ठेवून देतो ना बस, जाग्यावर ठेवत जा, त्याच्या नेहमीच्या जागेवर ठेवत जाय, मला दिसते बी मग.
हा जागेवरच राहते तो. हो रुमाल रुमालच्या जागेवर रोजच्या जागेवरच राहते, पण तुमच्या डोळ्यानं दिसत नाही, तुमचे डोळेच जागेवर राहत नाही रोज. आज कुठं ना उद्या कुठं असे राहते, अशी नजर तुम्ही टाकता. तिथंच तर होता, जिथं रोज राहते तिथंच तर होता.
दे आण दे बा दे, चाललो. आणि ते भाजी भाजीपाला घेऊन येतो.
हो घ्या रुमाल घ्या जा, मी घेऊन येईन. घरी लवकर येजा, मला भेव लागते घरी राह एकटीले. हो आठ वाजता घरी येऊन जा, किती काम असलं तरी.
हो हो ठीक आहे, येऊन जाईन आठ वाजता येऊन जाईन घरी.
घ्या रुमाल. काय बापा इथं तर लय दिमाग खराब झाल्यासारखं लागते माया. एकटी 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 धावा धावा, इकडे धाव तिकडे धाव, इकडे धाव तिकडे धाव. ऑफिस मध्ये जावा जात पर्यंत मला चैन नाही पडू देत. हे दे हे दे, एक मोचा नाही दिसला, दुसरा मोचा दिसला, आणि बूट बूट नाही दिसला, बूट मध्ये कचरा आहे. बापा बापा किती घन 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 घन, तिथं नाही करत एवढे घन घन, इथं घाड घन घन करतेत. आता अजून ही दुसरी जिम्मेदारी आता हे भाजीपाला आणायची. तिथं मस्त राहतो गड्या, तिथं जरासाही असं दिमागाला ताण नाही पडत, मस्त आरामानं उठतो, येई उठते तांग धुते आणि अर्धा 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 बिंदुताई करूनच घेते. मग थोड्याशा पोळ्या शेकल्या का झालं माय काम. तिथं मस्त राहते गड्या. इथं तर बस मा दिमागाला तनतनच नाचतो तिथे. चला असू द्या, सगळ्याचे नशीब सारखे थोडी राहते. तर हे इथं ड्युटीला आहे म्हणून मला इथं राहावं लागते, नाही राहिले असते तर काय तिथंच राहावं लागलं असतं मस्त आरामानं. ललिता ताईचं मस्त आहे बा, बिंदुताई सगळं करून घेते आणि त्याला फक्त पीठ भिजून पोया रांधा बस, बाकी दिवसभर आराम. कपडे बी नाही धुवा लागत. माय माय कपडे धुवायचे राहिले गडे अजून, हे अजून चिल्लावते, कालचंही तसेच आहे. चल पहिले एक आणि आता कपडे धुवून घेतो पटकन, वाळू टाकून देतो, मग बाकीचे कामं करतो. बापा बापा एक नंबर बनवलं वा. हा समोताबाई मस्त बनवलं तुम्ही तर गार्डन. घराच्या समोरच काही आणल्या बाई, हे फुलाचे झाड काही आणल्या मला सांगितले नाही. मी आणली असती, मी बी आणली असती. मी नाही आणली बापा मंजुळा, ललितानं वय केलं हे, ललितानं आणलं. भर दुपारी गेलती बापा त्या दिवशी, भर दुपारी गेलती आणि दुपारी घेऊन आली आणि लावले बापा. त्याला खाद दिलं आणि त्याला सकाळ संध्याकाळ पाणी टाकते पाहिजे बापा, तिनं आणलं ललिता ना. माय बाई ललिताले शौक आहे काय झाडा झुडाचा फुला फलाचा, वाटलं ना तो गड्या ललिताले फुला फलाचा शौक आहे म्हणून. हम्म आता जे नाही वाटत ना तेच राहते मंजुळा. माणूस जे दिसते तसा नसते, वरतून अलग अंदरून अलग राहते, बोलते चालते, हम्म असं राहते ना ते. तर कोणाला कायची आवड राहते आणि कोणाला कायची आवड राहते. आता माझी मोठी सून बिंदुले, तिला स्वयंपाक करायची आवड आहे, घरचे कामं करायची, स्वयंपाक करायची, स्वयंपाकाची गाडी तिला आवड आहे. इले स्वयंपाकाची आवड नाही आहे, इले ललिताले स्वयंपाकाची नाही जराही आवड तिले. आणि ह्या झाडा झुड लावणं हे असं हे बाहेरचं हे हे लय आवड आहे तिले. हो आवडी निवडीनुसार राहते, कोणाला काही आवडते कोणाला काही आवडते, सगळ्याचे स्वभाव सारखे राहत नाही, सगळ्याच्या आवडी निवडी सारखे राहत नाही. हो ना तशी आहे तावर तुवर तावर तुवर, पण तिले हे फुलं फालं झाडं लावणं हे झाडं आवडते, घर सजवणं हे आवडते. बिंदुले नाही तेवढं, बिंदुले स्वयंपाकात तिले रुची आहे स्वयंपाक करणं, बनवते मस्त एक नंबर स्वयंपाक बनवते बिंदू. हो केक काय मस्त बनवला होता दुकानात, दुकानात काय केक भेटन असा केक बनवला होता बिंदून मा पोरीच्या वाढदिवसाले. बिंदुले पण चांगला सुग्रण आहे तो, पण मोठी मस्त स्वयंपाक पाणी सर येते तिले. कोणतं हे मोगऱ्याचं होय, हा आता उन्हाळ्यात मोगरा येते, हे खात होय का होय समता बाई, हे खात होय का हे, हे खात टाकलं काय ललितानं हे झाडायले? हो ना ते खात होय ना, ते खात टाकलं ना तिनं, टाकलं ना तिथंच ठेवलं तिनं, तिकडे अलग सलग ठेवून देते इथं. हो ना अलग सलग ठेवून द्यायला पाहिजे होतं आता, आता रोज रोज थोडी टाका लागत ना, पंधरा दिवसात एक महिन्यात एक वेळा टाका लागत असून. हो वावरात आपण पिकाले जसं टाकतो तसंच आता म्हणा लागन तिला ठेवून दे, म्हणा लागन ते पाकिट. हो ठेवून द्यायला लावजो, नाही तर इथं सांडू सुंडू होईन, इथं हव्यानं सांडून जाईन, इथं पुरं वाया चाललं जाईन, मायगा चाललं असं ना. हो हो मायगा तर येते ना, ते का स्वस्त येते का? चल बापा समोता, मी बी स्वयंपाकाची तयारी करतो. हो कर कर. ललिता हम्म हे इथंच ठेवलं का, इथंच राहू दिलं काय? जिथचं तिथं राहते बाई हिच्या हातचं सामान, जिथचं तिथं राहते. गोबी कापली तर लगेच हे बी कचरा बी घेऊन जाते ना, हे अर्धी गोबी बी इथं ठेवली. काय आता बाई काय म्हणता, मी पीठ भिजून राहिली, स्वयंपाक करून राहिली ना. हे गोबी हे गोबी हे तुला कापली ना, हे अर्धी अर्धी काऊन इथं सोडली, फेकायची आहे का ते, खराब आहे काय?
काय म्हणतो हे इथं इथंच ठेवलं का हे? या कचरा आहे, या कचरा डस्टबिन मध्ये टाकून दे. हे गोबी ठेवून दे चांगल्यानं. हे कापून काऊन नाही घेतली पुरी? आता बाई तेवढीच गोबी लय मोठी झाली, लय मोठा बंद होता तो, तेवढीच तर लय झाली. मग हे हे अजून लय होत होती ना, हे सलाद मध्ये कामी येईन म्हणून मी तशीच ठेवली. हे फ्रीज मध्ये ठेवून देईन आता. कधी कधी ठेवून देशील? इथं इथंच पडलं राहते, जिथं तिथं राहते. तिकडे बाहेर ते तिकडे खात टाकलं ना तू ना झाडाई मध्ये त्या दिवशी, मग ते खातचं पाकिट तिथंच ठेवलं काय? त्यालाही उचलून ठेवून दे ना कुठं एका चांगल्या जागी. डबल न टाकायचं राहील तर मग अजून इकत आणशील काय? अमाय हो हो आता बाई ते खातचं पाकिट हो ठेवतो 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 करून कधी तिथंच राहिलं ते. आणि हे हे गोबी काही ठेवशील हे उद्या? हे इथंच राहील का मंदार? हे ठेवतो ना आता बाई, ठेवतो ना. मला भुलूनच गेले मी. मी कापले आणि नेले म्हणलं येतो आणि सुपडी घेऊन येतो म्हटलं आणि फेकतो म्हटलं हे हे गोबी फ्रीज मध्ये ठेवतो म्हटलं, भुलून गेली. काय बोलून गेली म्हणतो, जिथं तिथं राहते जिथं तिथं राहते. हा हो, बरोबर काम करत जाय ना आठवणीनं. उचलून ठेवून द्या तवाच्या तवा. हो आता बाई आता उचलतो मी, नेऊन टाकतो डस्टबिन मध्ये. गोबी नको डस्टबिन मध्ये टाकजो ते, गोबी पहिले फ्रीज मध्ये नेऊन ठेव, मग हे डस्टबिन मध्ये नेऊन टाक. हो हो आता बाई हो.